नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात डीपी रस्त्यावर कॅफेबाहेर कोयत्यासह दहशत, वाहनांची तोडफोड सीसीटीव्हीत कैद. शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या डीपी रस्त्यावर मंगळवारी 27 मे रोजी रात्री एक धक्कादायक प्रकार घडला आहे. रात्री उशिरा सुरू असलेल्या एका कॅफेबाहेर तोंडाला रुमाल बांधलेल्या आणि हातात कोयते आणि धारदार शस्त्रे घेऊन आलेल्या तीन अज्ञात तरुणांनी पार्किंगमधील वाहनांची तोडफोड करत दहशत माजवली. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेनंतर 3 दिवस उलटून गेले तरी अद्याप कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. ही घटना 27 मे रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली. सीसीटीव्ही फुटेजनुसार तीन तरुण एका दुचाकीवरून कॅफेजवळ आले. त्यांनी तोंडावर रुमाल बांधले होते आणि हातात कोयते किंवा पालक शस्त्र. रिपीट. ही घटना 27 मे रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली. सीसीटीव्ही फुटेजनुसार तीन तरुण एका दुचाकीवरून कॅफेजवळ आले. त्यांनी तोंडावर रुमाल बांधले होते, हातात कोयते होते आणि घटनेप्रमाणे धारदार शस्त्रे होती. ते थेट कॅफेमध्ये शिरले आणि अवघ्या 1.5 मिनिटात बाहेर आले. बाहेर येताच त्यांनी हातातील शस्त्रे हवेत नाचवली आणि पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दुचाकीवर हल्ला चढवला. सुदैवाने या घटनेत कोणताही व्यक्ती जखमी झाला नाही. मात्र अशा प्रकारे उघडपणे शस्त्र नाचवत वाहनांची तोडफोड केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर 3 दिवस उलटून गेले असले तरी संबंधित पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. ना कॅफे चालकाकडून तक्रार देण्यात आली, ना पोलिसांकडून अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. ही घटना नेमक्या कोणत्या वादातून घडली किंवा यामागे कोणते उद्दिष्ट होते याबाबत अजूनही माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी या घटनेची दखल घेतली आहे का हेही स्पष्ट झालेलं नाही. या संदर्भात अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.